नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. तर आता आपण सोनप्रयागला आहोत. पहाटेचे 4 वाजले, आपण उठलो आहे, तयार होत आहे, हातपाय तोंड धुत आहे, कारण आपण गेल्या गेल्या दर्शन घेणार नाही देवाचे. आपण तिथं परत थांबून आंघोळ वगैरे करून आरामात दर्शन घेणार, कारण जाताना बरंच आपण थकणार, घाम वगैरे, त्यामुळे आत्ता आंघोळ करून फायदा नाही, कारण थंडी खूप आहे, -1 टेम्परेचर आहे. मग तुम्ही आत्ता आंघोळ करताना थंडी आत्ताच लागेल. बेटर आहे त्या कपड्यात जसे आहात अजून कपडे घाला आणि पुढे निघा. बॅगेत काय काय घ्यायचं आहे, कसं घ्यायचं ते पण मी दाखवतो तुम्हाला. पहिले फ्रेश होतो, मग भेटू आपण. नमस्कार मंडळी, तर आता आपलं आवरून झालेलं आहे. मी बॅग भरतो, तर बॅगमध्ये काय घ्यायचं काय नाही घ्यायचं ते दाखवतो. तर सगळ्यात पहिले आपला मेडिकल किट घ्यायचा, त्याच्यानंतर ORS powder वेगळी ठेवली मी वापरासाठी, हे आपलं ब्रश वगैरे सगळं सामान आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उठल्यावर पहिले अभ्यंगी तेल असेल किंवा खोबरे तेल असेल, हे जास्मिन असून सुद्धा गोठलं आहे, इतकी थंडी येतं, पूर्ण अंगाला चोळून घ्यायचं. आणि मी बुटं घालत नाही जास्त, कारण मला जमत नाही, तर पायाला पूर्ण लावून घ्यायचं, हाताला लावून घ्यायचं, पायाच्या तळव्याला तेल लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर बुटं किंवा सॉक्स जे काय असेल तुमचं घालायचं, जेणेकरून थंडी वाजणार नाही आणि क्रॅम्प्स येणार नाही तुमच्या अंगामध्ये. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, ही एक जडीबुटी इथलची, म्हणजे पहाडी लोक आहेत त्यांना थंडी वाजू नये म्हणून ते खातात, याला चोरू म्हणतात, चोरू म्हणजे चगळाई जी असते, खूप थंडी वाजली, अजिबात थंडी वाजत नाही. हे पुढे गेल्यावर मी दाखवेल. एक महत्त्वाची गोष्ट घेतली होती हरिद्वारवरून, जे म्हणजे होतं गंगाजल. तर आपण ते आता छोट्या ह्याच्यात घेतलं आहे, कारण आपण सगळ्यांना 12 ज्योतिर्लिंगाला वाहणार आहे आणि आता आपण केदारनाथला घेऊन जातो. भेटू. वातावरण खूप छान आहे, आभाळ वगैरे आहे, ते म्हणलं की पाऊस पडेल, आपण रेनकोट पण आणला होता, तो पण बॅगेत टाकला, मग छत्री घेतली आहे आणि चालले म्हणतो म्हणतो.
Device is power on.
शुभप्रभात मंडळी, तर चहा प्यायला आलतो, गावाला भेटलेत आमचे नारायणगावचे. नाव सांगा, कधी निघला होता,
नमस्कार, सनी बडे, वडगाव कांदळी. आम्ही सकाळी 4:30 वाजता निघलो होतो. ही आमची गँग,
कुठून? गारटले ते चहा पित आहे बाकीचे.
ही आमची गँग.
तर आता चहा पिऊन निघू, वरवरच भेटू आपण. चालेल, हर हर महादेव.
महादेव.
आपल्याला आता गाडी भेटली आहे, बसतो आपण गाडीत आणि मागे भेटले, सामान टाकलं. दादाजी कितना होता है ऊपर जाने तक का? 50 रुपये घेतात, आपण गाडीत बसतोय. नमस्कार मंडळी, तर आपण आता पिकअपमध्ये बसलोय. तर बारीक असण्याचा फायदा आहे, जागा लगेच भेटली. जरा जास्त जाड असेल तर बसता येणार नाही तुम्हाला, मग पातळ असल्याचा हा पण फायदा. एकदम निवांत बसलोय मी, सामानवर टाकलंय. भेटू पुढे. गौरीकुंडला आलोय गाडीने. आपला एक तासाच्या वरचा टाइम तिथे खालीच खूप वाया गेला, तरी आपण लवकर चालू केलं.
त्याच्यामुळं इथं आल्यावरच कळतं नक्की काय. आपका नाम बताइए, कितने की आती है प्लेट?
ये 50, मेरा नाम रेहान मलिक है। ये सर 50 रुपए की है और ये एनर्जी के लिए बहुत बढ़िया रहेगा सर, और ये सबसे ज़्यादा बिकता है यहाँ पे।
क्यों खाना चाहिए बताइए? हां, ओके. हे नॅचरल आहे, म्हणजे आपलं जे नैसर्गिक आहे ते बिस्किट वगैरे काय खाऊ नका, पोटामध्ये घाण घालू नका, चांगलं घाला.
जी बेस्ट। नहीं, उससे तो सबसे बढ़िया है। ये मसाला लो, दिल्ली वालों का मसाला है, ये लो।
ओके, धन्यवाद जी.
50 रुपये सर।
तुला आता खाऊन झालेला फ्रूट चाट 50 रुपये होता. मी दादाला 50 दिले, ते त्यांनी 10 परत दिले, नको म्हणतायत. मी म्हणलं अरे नाही, धंदा धंद्या ठिकाणी, मैत्री मैत्री ठिकाणी. तर त्यांचं म्हणणं कसं आहे, आप भाई जैसे हो ले लो करके. आणि लोक काय करतात, आले का पहिले म्हणतात इतना कम करो उतना कम करो. तुम्ही तुमच्या शहरात नाही, हे लोक इथं राहतात पोटासाठी करतात, तुमच्या पैशाने बंगले नाही बांधणार ते. त्यांच्यामुळे याची मदत करा. काय तुम्ही प्लॅस्टिकचं घेणार, प्लॅस्टिक बिस्किटचे पुडे किंवा ते फेकून देणार. याचा कचरा बघा, याच्यातच आहे, काय नाही, फक्त केळ्याची साल आहे. तर हे ऑर्गॅनिक आहे, हे जरा असं चांगलं खावं आणि ह्या लोकांची खरंच मदत करा, उगाच वादावाद करू नका. तर फायनली आपला केदारनाथचा ट्रिप सुरू झालेला आहे. सुरुवातीला थोडा उशीर झाला आपल्याला काही गोष्टीमुळे, पण मजा येते. आता इथे मागं दाखवत आहे 16 किलोमीटर, तर 18 किलोमीटर आहे असं इकडच्या लोकल लोकांचं म्हणणं आहे एंडपर्यंत. व्हिडिओ जरा कमी बनतील कारण बोलताना दम लागेल, त्याच्यामुळे जिथं गर्दी तिथं व्हिडिओ बनवू आपण, अन्यथा नाही बनवणार. तर आता आपण निघतोय, फोटो वगैरे काढत बसणार नाही तर आपण डायरेक्ट वर भेटू. तर इथे ज्यांना चालायला त्रास होतो तर काठ्या भेटतात विकत बांबूच्या, तर 50 रुपयाला भेटते, परत दिली का 30 रुपये देतात. पण आपण आपली काठी घेऊन आलोय आणि आपल्यावर 12 ज्योतिर्लिंग असणार आहे. तर भेटू पुढे. तर आता हे बाबा भेटलेत. तर आपली बॅग खूप जड आहे तसं बघायला जातं, कारण कॅमेरा आणि बऱ्याच गोष्टी आपल्या बॅगेत आहेत व्हिडिओ शूटिंगच्या. तर एकट्या माणसाला ते शक्य नाही आणि मी उगाच रिस्क घेणार नाही. मी चालू शकतो पण मला रिस्क नको आहे की मला काय व्हावं आणि माझ्या पुढची यात्रा खराब व्हावी, कारण मला इथून संध्याकाळी परत उत्तर प्रदेशला निघायचं जायला काशी विश्वेश्वरला, त्यामुळे मी रिस्क घेणार नाही. तर बाबा आपका नाम बता दीजिए.
मेरा नाम खड़क सिंह.
खडक सिंग नाव आहे दादांचं, खूप छान आहेत. एज कितना है आपका? एज उमर कितना है?
50।
50 वर्षाचे काका आहेत, हे दिले. तर मला फक्त बॅग द्यायची, मी बसणार नाही. आणि चाचा बोले की खात खात जाएंगे, बातें करते जाएंगे, तर यांच्याकडून आपसे बहुत सारा चीजें सुनेंगे हम, यहाँ की कहानियाँ. चलेगा?
सब सुन.
चला, यांनी 1500 मागितले, मी काय कमी नाही केले, म्हणलं जाऊ द्या कारण पोटासाठी करतायत ते. तर बोला हर हर महादेव.
हर हर महादेव.
ते आपला पायगुण सगळ्यांना माहिती, मी ज्या गावात जाईन तिथं पाऊस पडतो, हे शास्त्र आहे. तुम्ही कोणाही मित्र किंवा नातेवाईकाला विचारा माझ्या. तर बाबा आज म्हणतायत आज मौसम गडबड है, आज बर्फ गिरेगा. तर भोले बाबाची कृपा असेल तर आपल्या बर्फ बघायला भेटेल. तर भेटू आपण. मंडळी इथं सगळेजण नॉर्मली शूज वापरतात, आपल्याला गरज नाही आहे, मला सवय नाही, मला बुटाने त्रास होतो. मी आपली 5 वर्ष जुनी चप्पल आणली आहे, तिची गोष्ट तुम्हाला वर गेल्यावर सांगतो. मी याच्यात खूप कम्फर्टेबल आहे. तर बऱ्याचदा काय होतं, आपण एखादी रील बघून किंवा काहीतरी बघून चांगले महागातले बुटं, केचवा वगैरे असे ब्रँडेड ॲडिडास आणतो, पण ती बुटं तुम्ही कधी वापरलेली नसतात आणि अचानक ते इतका लॉंग ट्रॅक तुम्ही चालता आयुष्यातून पहिल्यांदा, मग पायाला त्रास होतो आणि पायाला थोडी हवा लागली पाहिजे. सारखं का इकडचे लोकल लोक चप्पल आणि सॉक्स, आपण तेच केले, आपली जुनी चप्पल आणि सॉक्स. त्यामुळे बुटा तुम्हाला सवय असेल तरच घाला, अन्यथा घालू नका. तर आपण असं वर आलो की डाव्या हाताने नाही चालायचं, कारण इथून खच्चर जातात, म्हणजे आपले खेचर सामान वगैरे घेऊन किंवा माणसं घेऊन. उजवी साईड आपली असते, येताना उजवी साईड आपलीच आहे. ही यांची लाईन लागली, हे वाट बघतात सामानाची, माणसांची, त्याच्या माणसं बसतात, ही माणसं याची जागा आहे. आणि एक चांगलं वाटतं की सगळी यंग पोरं इथं काम करतायत, म्हणजे त्यांची सगळ्या पिढ्या इथंच आहेत. म्हणजे आई वडील दुकानावर असेल तर मुलं घोडे बघतायत किंवा गाडी चालवत आहेत, चांगलं आहे. तरी इथून चालू होतं. भैया जी कितना लेते हो ऊपर तक? कितना? 3200 रुपये.
3200।
3200, ठीक आहे, धन्यवाद जी. तर हे 3200 रुपये घेतात वर जायचे घोड्याने. तर आपण जय श्री गिरधार. तर आपण घोडा नाही घेतला, आपण त्या बाबांना घेतले, म्हणजे आपण येऊन जाऊन 3000 होतात आपले, कारण ही आपल्याला गरज आहे. मी नेऊ शकतो होतो, पण मला नाही न्यायचं, कारण माझ्या प्रायोरिटी जरा वेगळ्या आहेत आता, कारण मला परत 12 ज्योतिर्लिंग आहेत, हे पहिलंच आहे, अजून 11 आहेत आणि गाडी ट्रॅव्हल करायची. पुढचा प्रवास उत्तर प्रदेशचा आपला अराऊंड 1400 किलोमीटर आहे, म्हणजे 3 दिवस पकडा. गाडी मला चालवायची आहे, त्याच्यामुळे back pain, neck pain, cramp कुठं घ्यायचं नाही मला, त्याच्यामुळे कधी कधी तुम्हाला ॲडजस्ट व्हावं लागतं. तर फायनली थोडं वर आल्यावर आपल्याला साक्षात हिमालयाचे दर्शन आहे. कालही आपल्याला उन्हात दिसलं होतं. तर हे बघण्याचे जे सुख आहे ना खरं इथे येऊन, ते व्हिडिओ बघण्यात नाही आहे आणि मजा आहे. नमस्कार मंडळी, मी आता माझी जी काठी आहे ती एका विशिष्ट प्रकारे पकडली. तुम्ही आपले धनगर बांधव किंवा गुरामाग असणारे रानात लोक बघितले असेल, काठीशिवाय कुठं जात नाही. आणि काठी अशी, तुम्ही राजस्थानला गेला त्यांच्याकडे काठी असते गुराख्यांकडे, आणि अशी घेतात थकल्यावर. याचा सायंटिफिक रिझन आहे, तुम्ही जेव्हा ह्या पोझिशन हातवर घेता, आपलं लंग जे आहेत म्हणजे फुफ्फुस जे आहेत खालून 4 ते 3 रिस मोकळं होतात, अजून आकार मोठा होतो आणि शरीर जास्त ऑक्सिजन घेतं. एवढं सिम्पल गणित आहे. तर 20 एक मिनटात चालल्यावर इथं एक जंगल चट्टे करून एक स्पॉट आहे, तिथं प्राथमिक केंद्र आहे आयुर्वेदिक, म्हणजे फर्स्ट एडचं. तुम्हाला काय त्रास होत असेल तिथं तुम्ही थांबू शकता. आणि वायफाय झोन पण आहे फ्री. आणि इथं जरा उतार आणि हे सगळं सपाट आहे, म्हणजे आरामात चालू शकता तुम्ही. दुकान वगैरे पण इथं बरीच आहेत.
नमस्कार मंडळी, तर वर चालताना ग्लुकोज कमी होतो, तर डायरेक्ट इलेक्ट्रिक पावडर किंवा ORS पिऊ नका माहीत नसेल तर. तर हे दादा गुळ खात होते, आप खा रहे थे, खच्चर दे रहे थे. घोडे पण खातात, तेही खातात. तर ते मला देते, मला नको उष्ट आहे, त्यांनी घोड्याच्या उष्ट त्यांनी मला नवीन खडा काढून दिला आहे. तर ह्या ज्या चांगल्या गोष्टी आपल्या लहानपणीपासून ऐकलेल्या आजोबांकडून, जे नेटिव्ह आहे आपलं, जे ओरिजिनल आयुर्वेदिक आहे, त्याच गोष्टी फॉलो करा. उगा ते स्निकर बिकर करून काय फायदा नाही, हे खूप बेस्ट आहे. धन्यवाद दादा. आपण नाव आता जे सुमित. सुमित, सुमित, धन्यवाद. तर मंडळी आता आपण बऱ्यापैकी पुढे आलो आहोत आणि इथे एक नदीवर मस्त पूल आहे. तर शक्यतो सगळे लोक इथून नदीपासून शॉर्टकट घे, हे घे असं बरंच काय काय करतात. जर तुम्हाला सवय असेल तर ठीक आहे, म्हणजे सह्याद्रीत खूप असे हार्डकोर ट्रॅकर असेल तर तुम्ही मॅनेज करू शकता, कारण रस्ता डायरेक्ट सरळ आहे. आणि ह्या शिड्या काय वाईट नाही, आपल्या किल्ल्यासारख्याच आहेत की एक लांब शिडी उतरायची आणि वर चढायची, म्हणजे घोड्यांना चालायसाठी सोपे आहे. त्याच्यामुळे आपण नॉर्मल रस्ताच घेतोय, कारण आपली बॅग पुढे आहे त्या काकांकडे आणि आपण संग संग जाणार आहे. आणि खूप सुंदर आहे. नाही का? तर इथून पुढचा रूट असा आहे, सगळा झिगझॅग आहे आणि खरी मजा इथे येणार आहे आता, कारण सगळा स्लोप वाढला आहे. निवांत चालायचं, काही गडबड नाही करायची, काही करून काय होणार नाही. वर हेलिकॉप्टरचे ट्रॅफिक बघा, 1 7 5 5 6 6 उडतात. आपण आता ब्रेक घेतला आहे दादाला विचारून खायसाठी. तर यांच्यावर फार आल्याचा एक फायदा असा झाला आहे की यांना बरोबर स्पॉट माहिती कुठं थांबायचं, कुठं खायचं, जागा थांबून. तुम्ही नको तिथं खाताना आणि परत चढताना तर खूप त्रास होईल. तर आता आम्ही पुढे फ्लॅट आहे त्यामुळे इथं थांबलोय आणि नॉर्मल सगळे जे डोली वगैरे आणतात तिथंच थांबतात. तर आता आपण थोडं काय ते खाऊ. नमस्कार मंडळी, तर आपण जिथं थांबलो होतो पर डेपाला तिथं एक ताई आल्यात आणि इथे विथ फॅमिली आहेत आणि त्यांच्यावर त्यांचं एक छोटूसा असा पपी आहे, तो झोपलाय, त्याला मस्त असं स्वेटर वगैरे घातलंय. दीदी कहाँ से हो आप?
मैं कोलकाता से।
कौन कौन आए आपके साथ?
मैं, मेरे मम्मी पापा, मौसी, तीनों सीनियर सिटीजन और मेरे दो भाई।
ओके ओके, पहली बार आए यहाँ पे, कैसा लग रहा है?
जी, पहली बार। बहुत अच्छा। मैं तो पैदल चल के आई थी, घोड़े के एक्सीडेंट के बाद उतर नहीं पाई।
म्हणजे ओके ओके, तो ये विथ फैमिली, पूरा family, he is also family member, ही he और she?
ji बिल्कुल। She is my baby Princy,
Okay, she. Okay, what is her name? Princy. वो मिलेंगे ऊपर केदारनाथ में. थक गई है लगता है थोड़ा, सो गई है आराम से. कितना एज है उसका?
12 years.
अरे बाप रे, तो पक्का फैमिली मेंबर है इनकी, मैम की. तो कल मिलते हैं आपके साथ ऊपर. जय श्री केदार.
जय श्री केदार.
नमस्कार मंडळी, तर आता आपण बऱ्यापैकी वर आलेलो आहोत. कितना किलोमीटर बाकी और?
अजून 5 किलोमीटर आहे. आपण गेले 7 तास दिसत आहेत याच्यात गाड्या, तर हे याच्यातले 1 तास 20 मिनटं वजा करायचे खाली गेले, तर अराउंड 6 तास आपण चालतोय आणि जरासा ब्रेक घेतला त्या 6 तासाने. तर तुम्हाला 2 गोष्टी सांगायच्या, म्हणजे हाय अल्टिट्यूडला कुठली गोष्ट घेऊन फिरायची, ORS वगैरे याच्यापेक्षा. आणि इथं जे कापूर भेटतं ते नॅचरल नाही आहे, ते मेडिकलवालं नाही आहे, ते केमिकलवाले, ते तुम्ही वापरू नका. आणि प्लस त्याला ते प्लॅस्टिकचे रॅपर आहेत, ते तुम्ही उगा तिकडे तिकडे कचरा करता. तर काय करायचं, येताना तुम्ही जिथून येता तर भीमसेन कापूर येतो खरावाला, तर भीमसेन कापूर अशा एखाद्या डब्बी, ही खोगोची डब्बी आहे आणि आपण त्याला याच्यात गॉजमध्ये गुंडाळले आणि हे हवा बंद हवं झाकण. आणि हे घ्यायचं कसं सांगतो, असं मोठा श्वास घ्यायचा आणि सारखा सारखा घेत नाही राहायचं आणि हे झाकण परत लावून ठेवायचं. हे झालं एक, म्हणजे तुम्हाला जर त्रास वाटला तर, श्वास फुगला तर. आणि दुसरं असतं हे, ही जडीबुटी आहे, हे जे घाटावरचे आहेत किंवा हे इथं पहाडी म्हणतात त्या लोकांनाच माहिती आहे, हिला चोरू म्हणतात, चोरू. तर मला ही वृंदाने दिली आहे गिफ्ट म्हणून की तू चाललायस तू घेऊन जा, कारण आमची वृंदा हिमालयात खूप फिरत असते. तर ही जडीबुटी जी आहे हिचं काम सांगतो तुम्हाला का, ही अशी सगळं द्यायचं. मी अक्षरशः बघा कानावरची टोपी काढली, अंगावर काही नाही, थर्मसुद्धा नाही बघा, एक काहीच नाही. मला गरम होतं लिटरली, इतकी चांगली आहे, म्हणजे तुमचं अंग गरम होतं आणि तुम्हाला थंडी वाजत नाही. हे खूप चांगलं उदाहरण आहे, म्हणजे जे रिजनल आहे त्या लोकांना बरोबर माहीत असतं काय करायचं ते. ठीक आहे, खडक सिंगजी काहीतरी माहिती सांगतात, बोलिए खडक सिंगजी.
पुराना वाला रास्ता वो है, 2013 में पहाड़ आए थे, वो सब टूट गया।
ओके, अभी ये नया बना है.
और ये नया वाला रामबाड़ा से इधर 4 किलोमीटर ज़्यादा बड़ा है।
ओके ओके, तर
देखा पुराना रोड का 16 किलोमीटर झूठा है, टोटल 22 किलोमीटर है के गौरीकुंड से यहाँ तक।
हां कितना है अभी? तर दादांचं म्हणणं आहे टोटल 22 किलोमीटर आहे गौरीकुंडपासून इथून. 2013मध्ये जे प्रलय आला होता त्याच्यामध्ये तो तिकडचा रस्ता सगळा म्हणजे तुम्हाला दिसेल वाहूनच गेला आहे आणि आता हा नवीन तयार झालेला आहे. तर टोटल 22 किलोमीटर आहे. तर भेटू आता आपण ऑलमोस्ट पोहोचलो, तिथून फक्त 2.5 किलोमीटर आता बाकी आहे. आणि काकांनी म्हणण्याप्रमाणे आपण थांबलो आहे. तर यांचं म्हणणं काय जरा रुकतंय आणि इथं त्यांनी ओळखीवर आपल्याला गरम पाणी भेटतंय, आपल्याकडे थर्मस आहे, कारण वर हॉटेलवाले गरम पाणी करून देणार नाही, खूप पैसे मागतील. त्याच्यामुळे इथून आपली 2 लिटरची बाटली आपण भरून घेतो इन केस आपल्याला काय वाटलं तर. आणि गरम पाणी शक्यतो प्या, म्हणजे कोमट जरा, थंड नका पिऊ, कारण इथं internal body temperature should not go beyond 37, म्हणजे खाली नाही गेलं 37 डिग्रीपेक्षा. वाढलं की ताप असतो, कमी पडलं की हायपोथर्मिया होतं, म्हणून ते मेंटेन झालं पाहिजे, त्याच्यामुळे गरम पाणी प्यायचं असतं. तर भेटूया. तर मंडळी फायनली आपण वर पोचलो, थोड्याच मिनिटात आपण एंट्री करू, पावती भेटेल. आणि वर एकदम सपाट आहे, ट्रॅफिक खूप आहे या खच्चर लोकांची, तर यांना परत खाली घेऊन जायचे आणि जाणाऱ्यांची गर्दी ही आहे. तरी आपण ऑफ सीझन आले तरी एवढी गर्दी आहे आणि वर सगळं सपाट आहे. उगाच शॉर्टकटच्या नादात बसू नका. आणि एक दादा भेटल्यामुळे आपला खूप मदत झाली, त्यांचे रस्ते कळले ते जे वापरतायत ते, आणि खूप लवकर आले आपण. मला बघू शकता परत तेच थंडी वाजत नाही आहे, श्वास फुलला नाही, थकलो नाही, काही नाही. जय भोलेनाथ. नमस्कार मंडळी, हर हर महादेव. मी सकाळी बोललो होतं की माझा पायगुण असा आहे की मी ज्या गावात आहे तिथं पाऊस पडतो, बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि यांचं म्हणणं होतं बर्फ पडणार नाही. आता मंदिर अवघ्या 500 मीटरवर आहे आणि बर्फ पडतोय, सुरुवात झाली पडायला. आणि काकांचं म्हणणं वाढेल हा बर्फ पडायचा. मी तुम्हाला वेचून दाखवत आहोत, असे मस्त मस्त दाणे पडतात बर्फाचे, तुम्हाला दिसतही असेल, विरळ आहे पण थोड्या वेळाने तो चालू होईल. तर आशा करू भोले का भोले बाबांची कृपा अशीच राहील आणि खूप सारा बर्फ आपल्याला बघायला भेटेल आणि मजा करूया. हर हर महादेव. तर मंडळी बर्फ पडतोय, तुम्हाला वेचून दाखवतो. हा बर्फ आहे, आपण आल्याला सुरुवात झाली टनाटन पडायला. तर भोले बाबांचा आशीर्वाद आहे आपल्यावर आणि आता बर्फ जोरात पडणार आहे. मग फोटो बिटो दोन्ही काढू. आणि हा आपला बर्फ आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे पहिले कब गिरा था, कितनी तारीख को?
16 तारीख अक्टूबर।
16 तारीख, 16 ऑक्टोबर. उसके बाद
फिर गिरे था कितना 27।
27 तारखेला. आणि त्याच्यानंतर आज पडतोय बर्फ आणि आपण आल्यावर तो पडलाय. खूप आनंदाची गोष्ट आहे. तर मंडळी जो आता आपण चेकिंग केली तिथे सकाळी जे तुम्हाला PDF आलं होतं रजिस्ट्रेशन केल्यानंतर की कोण व्यक्ती कुठून आलं वगैरे वगैरे, तर त्याच्यात तुमचा व्हॉट्सॲप नंबर का घेतात, कारण तुमचा मोबाईल ट्रॅक होतो गव्हर्नमेंटला. म्हणजे इन केस जर चारधाममध्ये काय दुर्घटना झाली तर त्यांना शोधायला बरं पडतं. आणि वर आल्यावर ते परत घेतात, म्हणजे तुम्हाला वाटेल काय कोण पुछताय वगैरे आणि कल्टी मारली तर वर येऊन एंट्री देणार नाही, वर परत रजिस्ट्रेशन करायला लावतो. तर ती PDF तशीच ठेवा, डिलीट ना करू. स्कॅन केलं की लगेच येतं. सकाळी 1.5 तास माझा गेला. नमस्कार मंडळी, तर फायनली आपण वर पोचलो. तर वेळ सांगतो किती मी स्टॉपवॉच लावलं होतं, 9 तास 17 मिनटं. तर या 9 तासामधले 1 तास 20 मिनटं कमी करा, म्हणजे अराउंड 8 तास लागतात आपल्याला वर यायला. आरामात थांबत उठत बसत गप्पा मारत खात पित आपण वर आलो. उगाच घाई करू नका, कारण देव इथेच आहे. उगाच तुम्ही घाई केली पाय मुरगळला त्रास होईल, त्याच्यामुळे निवांत या. 8-9 तास रेग्युलर ट्रेकर असाल, तंदुरुस्त असाल तर येता. सवय नसेल 10-12 तास निवांत पकडा. वयस्कर असाल तर घोडा घेण्यापेक्षा पालखी घ्या, कारण घोड्यावर पुढे आपटून आपटून खूप त्रास होतो. पालखीत निवांत बसा मागं टेकून आणि मजा करत वर या. नमस्कार मंडळी, फायनली वर आलो आणि खूप प्राऊड फील होत आहे. आपण लगेच दर्शन नाही घेणार आहे, रूममध्ये जाणार आहे, थोडं फ्रेश होणार आहे आणि त्याच्यानंतर दर्शन घेणार, कारण आपण आंघोळ नाही केली सकाळी. आणि असं भरून आले मन खूप आणि आनंदाने भरलं आहे.
त्यामुळे पहिले फ्रेश होऊन रीतसर मन साफ आहे, शरीर पण साफ हवं दर्शनासाठी. निवांत दर्शन घेऊ आणि भेटूच आपण. तर मंडळी आम्ही फायनली वर आलो आहोत आणि खडकसिंगचे खूप खूप आभारी मी, कारण हे सकाळी मला भेटले, आपली बॅग घेतली, यांच्या गायडन्सने खूप खूप काय अनुभवलं आज. आणि यांच्यामुळे मला जी रूम भेटली, म्हणजे जी जागा भेटली टेंटची, म्हणजे म्हणतात की किस्मत वालों को मिलती है. तर आपके बहुत बहुत धन्यवाद, हम फिर से आएंगे आपसे मिलने. तर माझी जी टेंटची जागा आहे ही आहे.
जय केदार,
जय केदार. आणि इथे सगळे बाबा आहेत, जय भोलेनाथ.
जय जय बोले,
आणि सगळे बाबा मला भेटले, आल्याला खुश झाले, म्हणजे असं मला एकदम खाली रडायला आलं, म्हणजे मी खूप कंट्रोल केलं. आणि जय भोलेनाथ, जय भोलेनाथ.
जय भोलेनाथ.
तर अशा प्रकारे आरतीची सुरुवात व्हायला आणि बर्फ पडायला दाबून बर्फ पडते. हे दादा आहेत, हे कालपासून आमच्याबरोबर होते, खूप मजा येते. माझ्या दाढीत बघू शकता सांता क्लॉज सारखी दाढी आणि त्यात असं बर्फ पडलाय. आणि इथे केदारनाथ आहेत मागे. आणि जसं त्यांनी आतमध्ये हर हर महादेवाचा गजर दिला आरतीच्या सुरुवातीला दिवा लावायला, आणि इथे बर्फ चालू झाला आणि जोरात आहे खूप. आणि मी नेमकी छत्री माझी तिकडे ठेवून आलोय आणि आम्ही दोघं एकमेकांचे व्लॉग काढतोय. तर आता मस्त बर्फाचा आनंद घेतोय, भेटू.